राज्य शासनाच्या कृषी विभागाच्या ऑनलाईन प्रणालीसाठी पोर्टल फेज टू विरोधात यवतमाळ जिल्ह्यातील कृषी सेवा केंद्र चालकांनी एक दिवसीय बंद पाळून जिल्ह्यातील गाव पातळीपर्यंतची शेकडो कृषी सेवा केंद्रे पूर्णपणे बंद राहिली. Maharashtra fertilisers pesticide seeds dealers असोसिएशनच्या राज्यव्यापी बंदच्या आवाहनाला यवतमाळमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. जिल्हा संघटनेने दिलेल्या निवेदनानुसार साथी पोर्टल फेज टू प्रणालीमुळे कृषी सेवा केंद्र चालविणाऱ्या विक्रेत्यांना अत्यंत जटिल प्रक्रियेचा सामना करावा लागतो आहे. पोर्टलमध्ये तांत्रिक अडचणी आणि नेटवर्क समस्येमुळे व्यवहारात वारंवार अनावश्यक विलंब होत आहे. या अडचणीमुळे शेतकऱ्यांना शेतीसाठी आवश्यक खते, बियाणे, कीटकनाशके आदी वेळेवर मिळण्यात मोठे अडथळे निर्माण होत आहेत. हे पोर्टलचे उद्दिष्ट पारदर्शक व्यवहार असले तरी सध्याच्या प्रणालीमुळे होणारी तांत्रिक गुंतागुंत व्यापारी आणि शेतकरी या दोघांवरही अन्याय करणारी आहे. त्यामुळे कृषी सेवा केंद्रधारक आणि शेतकऱ्यांचा विचार करून शासनाने तातडीने सुलभ आणि कार्यक्षम प्रणाली विकसित करावी अशी मागणी करण्यात आली.
महाराष्ट्र शासनाने सर्व बियाण्याची खरेदी आणि विक्री साथी पोर्टलमार्फतच झाली पाहिजे असे आदेश काढलेले आहे. साथी पोर्टलमध्ये दोन फेज आहे. एक फेज वन जो कंपनीसाठी आहे आणि फेज टू हा जो आमच्याशी संबंधित म्हणजे विक्रेत्याशी संबंधित आहे. फेज वन हा कंपनीच्या संबंधित असल्यामुळे आम्हाला त्याच्याबद्दल काही आक्षेप नाही आहे, कारण फेज वन जर व्यवस्थित झाला तिथं बियाण्याचा दर्जा तिथंच चेक केला जातो आणि उत्तम प्रतीचे बियाणे शेतकऱ्यापर्यंत पोहोचले जाते. पण फेज टूच्या बाबतीमध्ये असं कुठलीही गोष्ट साध्य होत नाही, परंतु शासनाने आग्रह धरला की फेज टू पण लागू करायचा आणि त्याच्यामार्फतच आमच्या किरकोळ विक्रेत्यांना त्याची बियाण्याची विक्री करायची किंवा खरेदी करायची. पण असे करत असताना फेज टू वापरणे आमच्यासाठी अशक्यप्राय आहे. आम्ही कुठल्याही परिस्थितीत तो वापरू शकत नाही, कारण त्याच्यामधल्या इतक्या जाचक अटी आहे आणि त्या कमी कालावधीचा हंगाम असल्यामुळे आमचे विक्रेते ते पूर्ण करू शकत नाही. त्याच्यामुळे आम्ही वेळोवेळी शासनाच्या निदर्शनास आमच्या अडचणी आणून दिल्या, परंतु त्याच्याकडून सकारात्मक प्रतिसाद न भेटल्यामुळे हा आज एक दिवसाचा आम्ही लाक्षणिक बंद पुकारलेला आहे. हा जर आम्हाला आमच्या मागण्या मान्य न झाल्यास आम्ही अजून आंदोलनाची दिशा सर्वानुमते ठरवू आणि पुन्हा आंदोलनाला तीव्र आंदोलनाची दिशा ठरवू.
जवळपास किती आंदोलक या
यवतमाळ पूर्ण महाराष्ट्रातून पंच्याऐंशी हजार कृषी विक्रेते या आंदोलनात सहभागी आहे आणि सर्वांचं एकच मत आहे, कारण हा जाचक साथी ॲप आम्ही वापरूच शकत नाही. सर्वांचं एक मत आहे या बाबतीत, त्याच्यामुळे सर्व पंच्याऐंशी हजार या याच्यामध्ये सामील आहेत.